नमस्कार. गुडघेदुखीने त्रस्त असलेल्या अनेक लोकांसाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. साधारण 50च्या आसपास लोकांना हल्ली गुडघेदुखीचा त्रास जास्त प्रमाणामध्ये होऊ लागला आहे. पूर्वी कुठेतरी लागलेलं असतं, इजा झालेली असते, ॲक्सिडेंट झालेला असतो आणि तेव्हा ताकद असते, त्यावेळेला तो त्रास फार होत नाही. पण जसं वय वाढायला लागतं आणि हाडांमधलं कॅल्शियम कमी व्हायला लागतं, स्नायू, कंडरा, टेंडॉन्स, लिगामेंट्स यांची ताकद कमी व्हायला लागते, त्यावेळेलाही गुडघेदुखी त्रास द्यायला लागते. आणि यामध्ये नुसते गुडघेच दुखत नाहीत, तर कमरेलासुद्धा कुठेतरी विकनेस असतो, कंबरदुखी असते किंवा कमरेच्या स्नायूंवर सुद्धा ताण असतो, मणक्यांवर ताण असतो. तर चिकित्सा ही फक्त गुडघे दुखतात म्हणून गुडघ्यांना तेल लावून भागत नाही, तर गुडघ्यांना जसं तेल लावायला हवं तसं पोटऱ्या, मांड्या, तळपाय किंवा बटॅक्स, कंबर या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि त्यांना ताकद मिळण्यासाठी सुद्धा अभ्यंग गरजेचं आहे. जसं गुडघ्याचे व्यायाम आवश्यक आहेत तसंच कमरेचे सुद्धा व्यायाम हे आवश्यक आहेत. आता काय होतं, लोक वजन वाढलेलं असतं आणि मग गुडघेदुखी लागते, ते लोक चालायला जातात आणि मग अधिक वजन पडल्यामुळे गुडघे झिजतात. आता करायला काय हवं आहे, तर वजन वाढलं आहे ना, मग चालून गुडघे झिजवून फायदा नाही, तर आडवं झोपून ज्या काही क्रिया पायांच्या, गुडघ्यांच्या, कमरेच्या विविध आसनं आहेत, विविध व्यायाम आहेत, ते आम्ही आमच्या आश्रमामध्ये शिकवत असतो. तर आडवं झोपा आणि तुम्हाला जे जे काही व्यायाम करणं शक्य आहे ते शिकून घ्या आणि करा, ज्यानी कमरेचे मणके, कमरेचे स्नायू रिलॅक्स होतील, मांड्या, पोटऱ्या यांच्यावरचा सुद्धा ताण कमी होईल, त्यांच्यावरची सूज कमी झाली की स्नायूंना पोषण चांगलं मिळतं आणि स्नायूंना मजबूती आली तर गुडघ्यांना एक स्थिरत्व येणार आहे. आणि हे गुडघ्यांना स्थिरत्व येण्यासाठी म्हणून मी विविध प्रकारचे व्यायाम आणि अभ्यंग शिकवत असतो. तर जरूर श्रीवल्लभ आयुर्वेद आश्रमामध्ये या गुडघ्यांची काळजी कशी घ्यावी, या गुडघ्यांच्या दुखीपासून दूर कसं राहावं किंवा गुडघे दुखत असतील तर त्याच्यावरती मात कशी करावी यासंबंधी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला, आमच्या इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा आणि ज्या ज्या गोष्टींपासून तुम्हाला त्रास होत आहेत त्याची कारणं शोधून ती नीट करून बरे व्हा. धन्यवाद.